नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक खुशखबर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा आता लवकरच जमा करण्यात येणार आहे. सोबतच ही योजना कधीही खंडित पडणार नाही. तसेच लाडक्या बहिणींना हा हप्ता वाढवून एवढ्या रुपयांनी मिळणार आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता कधी येणार, तर या यामध्ये अदिती तटकरे यांनी मोठी माहिती दिलेली आहे. तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा लवकरच मिळणार. तर यामध्ये माहिती बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर योजना कधीही खंडित होणार नाही, तसेच योग्य वेळी एकवीसशे रुपयेही नक्की दिले जातील असेही त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. तर पुढे पाहू शकता की यामध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा लवकरच जमा होणार आहे, तसेच योजना कधीही खंडित पडणार नाही असा ठाम विश्वास अदिती तटकरे यांनी दिलेला आहे. तसेच पाच वर्षाच्या घोषणापत्रानुसार योग्य वेळी एकवीसशे रुपये देण्याचेही आश्वासन या ठिकाणी मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. तर त्या त्या साम टी व्ही कार्यालयात भेट देऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. तर यावेळी त्यांना साम टी व्हीच्या मुख्य कार्यालयात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी भेट दिली. यावेळी त्यांना गणपती बाप्पाचे मनोभावाचे दर्शन घेतले. तसेच त्यांनी या प्रसंग प्रसंगी संवादही साधला. बाप्पाच्या आगमनाचा एक वेगळा उत्साह होता असा यंदाच्या वर्षीपासून राज्य महोत्सव म्हणून सरकारने जाहीर केला आहे. तसेच त्या दर्शन घेऊन त्याचा आनंद घेतला. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये काही प्रश्न विचारले त्याच्यामध्ये की लाडकी बहीण योजनेचा या महिन्याचा हप्ता कधी येणार असे विचारले, तर त्या म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा आता येणार आहे. तसेच लाडकी बहीण योजना ही कधीच खंडित पडणार नाही असा ठाम विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. तसेच लाडकी बहीण योजनेची जी रक्कम आहे ती पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये करणार हा प्रश्न विचारला असता त्या म्हणाले की आमचे जे घोषणापत्र आहे ते पाच वर्षाचे आहे, ते योग्य वेळी आम्ही नक्कीच एकवीसशे रुपये देणार असे अदिती तटकरे यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी खुशखबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये लाडक्या बहिणींना आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. तसेच या रकमेमध्येही आता वाढ करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.